मित्रांनो, सर्व लोक मला विचारतात की एअर इरिगेशन कसं करायचं, एअर इरिगेशन कसं करायचं. तर आज आमचं ऑफिशियली ज्याला म्हणता येईल असं एअर इरिगेशनचं पहिलं प्रोजेक्ट सुरू झालं आहे. इथे बघाल तुम्ही, हे सगळे मायक्रो स्प्रिंकलर फिरतायत आणि खाली इथे सगळी सुपारीची लागवड झाली. आत्ता आम्ही उभे आहोत सडे, म्हणजे रत्नागिरी आणि गणपतीपुळेच्या मध्ये असलेलं सडे नावाचं गाव आहे. तिथे आम्ही जे मागच्या एका व्हिडिओत मी बोललो होतो की इथं मॉडेलसारखं आम्ही उभं करतोय, कोकणाच्या शेतीचं स्वरूप कसं असावं. योगायोगाने एक चांगली गोष्ट अशी झाली की आम्हाला हे टेक्निकली बरोबर आहे की नाही हे समजत नव्हतं. तर योगायोगाने आज आमच्याकडे याच विषयाचे म्हणजे कृषी तंत्रज्ञान ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगचे Shri Mandar Khedekar पण आले आहेत, तर त्यांनाही मी हे सगळं दाखवतोय. तर इथून पुढे याच इथे आपण सगळं कोकण विभागासाठीचं कसं स्वरूप असावं हे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हे सगळे पाहून घ्या, हे 10 बाय 10वर म्हणजे 10 फुटावर लॅटरल टाकलेले आहेत 16 mmच्या, आणि त्याच्यावर 10-10 फुटावरच आपण मायक्रो स्प्रिंकलर लावलेले आहेत. आता इथे काय झालं आहे की अनायसे झाडं मोठी असल्यामुळे आम्हाला त्या लॅटरल वर घ्यायला सोपं गेलं, अन्यथा इथं मग पोल किंवा काही गाडायला लागलं असतं. पण इथे झाडांच्यामुळे त्याचा बऱ्यापैकी खर्च कमी झाला आमचा. तर ह्या पद्धतीनं स्थानिक परिस्थितीनुसार डिझाईन करून जर एस्टॅब्लिश केलं तर त्याला फारसे खर्च येणार नाहीत आणि शास्त्रीय दृष्टीने ते कोकणासाठी खूप उपयोगाचं होईल. झाडं जरी उंच असले तरी ही ह्युमिडिटी, हा ओलावा झाडं शोषून घेऊ शकतात. तर आत्ता इथून पुढे आम्ही त्याचं आणखीन अभ्यास करून नक्की डिझाईन कसं असावं ते खेडेकर आता आल्यामुळे यांच्या सहकार्याने आम्ही ते एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न करतो. मंदारजी, आता हे पाहून याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? याचा फायदा होईल, नाही होईल, कसा होईल, याचं थोडंसं बोलला तर बरं होईल, आमच्या शेतकऱ्यांनाही थोडंसं गॅरंटी येईल, कारण तुम्ही त्या विषयाचे तज्ज्ञ आहात म्हणून विचारतोय.
नमस्कार. प्रत्यक्षदर्शनी बघता पोपळीसाठी, सुपारीसाठी जे आवश्यक वातावरण लागतं, तर पोपळी ही सावलीमध्येच वाढते किंवा जिथे आर्द्रता जास्त असते, पाण्याची उपलब्धता जास्त असते, तिथे पोपळीची वाढ चांगली होते, उत्पादकताही जास्त असते. तर आपल्याला सर्वात पहिले माझ्या मते इथे आजूबाजूला तर आंब्याची पण हापूसची पण झाडं आहेतच, नारळ पण आहे, पण आपल्याला बाजूच्या पोपळीमध्ये सर्वात पहिले रिझल्ट दिसतील. दुसरे इथंच बाजूचं जे पीक आहे ते म्हणजे जायफळ. जायफळामध्ये पण जायफळाची पण जी हवामानाची गरज आहे किंवा ज्या
झाडवाढीसाठी आवश्यक
सूर्यप्रकाशाची जी आवश्यकता आहे ती काय मोठी नसते, तिला तो पण सावलीतच वाढणारं जायफळ आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला सर्वात पहिले रिझल्ट मिळू शकतात असं मला वाटतं.
यातनं एक पुन्हा फायदा होईल असं याचं तुम्हाला काय वाटतं की याच्यावर मिरीचे वेल जर चढवले तर मिरीचे वेल हे एरियल रुटिंगवाले असतात, त्यांना हवेतनं सगळं पाहिजे, पण हवा कोरडी होत चालली त्यामुळं तर त्याचाही एक ॲडिशनल आपल्याला फायदा होईल ना?
नक्की नक्की.
हां,
मिरीच्या मध्ये पण ही आपल्याला त्याच्यामध्ये मिळू शकतो, कारण की मिरवेलमध्ये पण ही अन्नद्रव्यांचा काही प्रमाणात पुरवठा हा त्यांच्या
एरियल रुटीन.
एरियल रुटीनमधून हा होत असतो.
धन्यवाद.